आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून पावसातून कोकणकर RG सोबत सगळ्यांचं स्वागत आहे
चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल असेल हा माझा डायलॉग तुम्हाला रोजचाच पाठ झाला असेल आणि व्हिडिओ कशाबद्दल आहे तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. मंडळी, आता मी चाललोय गणपती कारखान्यामध्ये. ते बोलतात ना, पाऊस सुरू झाला की ओढ लागते आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाची. आता काहीच दिवस शिल्लक राहिलेत, शिल्लक म्हणजे महिना आहेच, पण आपण दिवस बोलूया, काहीच दिवस शिल्लक राहिलेत गणपती बाप्पाच्या आगमनाला. आणि मंडळी, गावी आहे ना, प्रत्येकजण लहान थोर सगळेजण आहेत ना, आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या आवडीची सांगतात सगळेजण. आणि मी सुद्धा आता गणपती बाप्पाची मूर्ती सांगायला चाललो आहे, कारण माझा गणपती आमच्या वाडीत नसतो, आमच्या वाडीत सुद्धा कारखाने आहेत आणि तिवराडीत असतो गणपती माझा. तर कारखान्यात जातो आहे, सावंत आर्ट्स कारखाना तिवराड, आणि माझ्यासोबत काटे आहे. आणि पाऊस बघा आता कमी होता, घरी होतो तेव्हा पाऊस कमी होता, घरातून बाहेर पडले तेव्हा पावसाची सुरुवात झाली. आपल्याकडे दोन मोठे छत्रे आहेत, हा, काटे पोळ आहे. आणि चालत चालत जाणार आहोत दुसऱ्या वाडीत. आमचा ओरी गाव मोठा आहे, त्याच्यामध्ये वाड्या पण भरपूर आहेत. तर आता आमची गवाळीवाडी, आता चाललोय तिवराडमध्ये, ओरी तिवराडला चालत चालतच. गावातले आतले आतले रस्ते जवळजवळ आहे. वा, काटे पुढं आहे. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आहे ना थोडे कमी होते, आता बघा फुल भरलेत त्या पूर्ण. हे बघ. फुल तुडुंब अशा, हे बघ, एकदम स्वच्छ पाणी. आणि हेच पाणी विहिरीत जातं आणि विहिरीतून पाणी वरती वाडीत जातं टाकीमध्ये, आणि तिथून मग सगळ्यांच्या घरोघरी. हे बघा, माझ्यासोबत काटे आहे, त्याचे काटे भाई कोई बोल सकता है क्या भाई के आगे. हे बघा, आमचा बंधारा, इकडं पाणी अडवून गणपती विसर्जन करतो आम्ही. बघा. आणि हीच आमच्यासाठी नदी. पाऊस असेल तर पाणी, नाहीतर पाणी अजिबात नाही. हे बघ. आता इकडून आलात ना, आता तिवराडीत जायला पण इथून रोड केला नाही. हे बघ, बाईक वगैरे जाऊ शकते. आम्ही पण भरपूर दिवस इकडून गेलो नाही, कधी फेरीच नाही होत इकडं. आता गाडी असल्यावरती गाडीने सगळीकडे जायला, चालायचं कोण बोलत नाही. आता स्टॉपवरती जायचं असं तरी आपली गाडी घेऊन चला. आणि आमच्या तळीवर पण एक घर आहे बघा, इथं एकच घर आहे नदीच्या किनारी मस्तपैकी. हे बघा झाडं बघा किती आहेत माडाची वगैरे. हो. आणि सचित पुढं चालतोय छत्री घेऊन. आपण रोड चांगला केली नाही, गाडी जाऊ शकते, रिक्षा पण जाऊ शकते इकडून. म्हणजे असं बोलतात की ही तळी त्यावेळी पाच पांडवांनी बांधलेली आहे आणि अजून आहे तशीच आहे. बघा कशी दगडामध्ये बांधलेली आहे. आणि या या तळीचं पाणी आहे ना पिण्यासाठी वापरतात. आणि अगदी उन्हाळ पाऊस या तळीचं पाणी असंच असतं भरलेलं, कधी आटत नाही, पिण्यासाठी वापरतात पाणी. हे बघा जांबी दगडानं केलेली आहे पहिली. बाजूलाच नदी आहे इकडं. पहिला आहे ना आम्ही आमच्या वाड्यातून इकडं आहे ना मासे करायला यायचे, अजून पण आठवतं बघ, इथं सगळेजण वालय सुद्धा असायचे. वालय वालय बघ इथं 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 वालईचा अड्डा, पोरं सगळी असायची, मजा यायची लहानपणी, मजा असायची. आताची पोरं येतात PUBG free fire भरपूर जण बहुतेक ते क्वचितच पोरं तुम्हाला नदीवरती दिसतील गाड्या घेऊन, बाकी सगळी घरी मोबाईलवरती. हे बघा मी आणि काटे दोघंच आता आलेलं आहे. तुमचा गणपती सांगायचा आहे, कुठलाही दाखवणार नाही तुम्हाला, आधी फक्त कारखाना बघूया आणि कोणते कोणते गणपती आहे कारखान्यामध्ये ते बघूया. हां शॉर्टकटने जाऊया. हां चल शॉर्टकटने जा, इकडून पण आहे रस्ता पण लॉंग कट पडेल असा फिरून. इकडून शॉर्टकटने जातो आम्ही.
मंडळी, पाण्याचा खलखल आवाज ऐकताय काय? आणि हा आवाज आहे, हे बाऊल आहे पूर्ण आणि उपल फुटले, उपलेट. हे बघा, पूर्ण कांडाळीतून उपलेट फुटले. हो, त्याचाच आवाज येतोय पूर्ण. आहे बघा, हे पूर्ण बाऊल आहे आणि इकडे उपलेट फुटले. आणि आपण पोचलोय आता आपला जो कारखाना आहे, सावंत आर्ट्स गणपती कारखाना, तिकडं पोचलोय, पांड्या दादूसकडं. दाखवतो तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती कशा पद्धतीचे गणपती आहेत आणि काय काम चालू आहे आता कारखान्यामध्ये. कारखान्यामध्ये आलो आहे आपल्या तिवराडमधील श्री सावंत आर्ट्स गणपती बाप्पाचा कारखाना. तर इथे आलो आहे आता मी. आणि इथे आहे ना आपल्याच वाड्यातील सगळी पोरं काम करतायत, म्हणजे गणपती बाप्पांना घडवण्यापासून रंगवण्यापर्यंत सगळी कामं आपल्याच वाड्यातले पोरं, तात्या वगैरे आहेत. आणि बाजूचा परिसर बघा. चला आता आता आपण आतमध्ये जाऊया. आणि गणपती बाप्पाचं आहे ना कलर काम सुरू झालं आहे. बघ, मोठे मोठे गणपती आहेत. इकडं तात्या आहे, मातीचा गणपती करत आहे. तात्या शेठ कसं आहे, बरं आहे ना?
बरं आहे.
इकडे तात्या आहे. इकडे पण मोठे गणपती आहेत सगळे, प्लास्टरचे आहेत बहुतेकसे. आणि आता भरपूरसे जण आहे ना प्लास्टरचेच गणपती सांगतात. मग एक 4 फुटी बहुतेकसे जण प्लास्टरचेच गणपती सांगतात, मातीचे पण असतात गणपती. आपला कोणता आहे तो चॉईस करायचा आता. इकडं आतमध्ये पण गणपती आहेत आणि ते मातीचे आहेत सगळे. बघा, मातीचे आहेत गणपती. आणि इकडे बाहेर आहेत ते प्लास्टरचे आहेत सगळे. इकडे मातीचे गणपती बघा, हाती काढलेले, फुलावरचा गणपती, हे हाती काढलेले आहेत. मंदिर मामा.
मंडळी गणपती बघून आलोय आम्ही आणि मगाशी आणि त्या रोडने गेलो आम्ही वरती. आणि आता हा साकव आहे बघा, जुना जुना ब्रिज आहे. आमच्याकडे साकव बोलतात त्याला. कधी पण तुटू पण शकतो, सांगू शकत नाही. आणि त्याच्या खालून नदी आणि इकडे पण आहे मासे पकडायला येते. प्रत्येकाच्या गावी असा एक पूल असतो छोटा साकव. हो. बाजूचा नजारा बघा. हा एक रोड आहे, इथपर्यंत येतो. आम्ही इथपर्यंत गाडी आणलेली असते, पण म्हटलेलं मग चालत जाऊया आज. काटे मी दोघं चालत चालत आलो. नाही बरोबर संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि घरी आलो आहे. इकडं आजीबाई आहे, चाय घेऊन आले मला. तू प्यायलेस? चहा प्यायला या, गरमागरम चहा. समोर पाऊस पडतोय. इकडं बबलू आहे आणि इकडं आहे तांदूळ साफ करते. इकडे बघ, इकडं.
लावाय ना.
हा हे बघा, हे माझी आई तांदूळ साफ करते. आई जास्त व्हिडिओत नसते नसते. हे बघा,
तो भात खात नाही, भाकरी खातो.
भाकरी खातो, भात नाही खात. मी तांदूळ साफ करते. काय हवंय, काय हवंय सोन्या बबला, काय हवंय?
चांगलाच.
बिस्किट नाही आहे.
खाऊची पुडी, खाऊची पुडी दिली एक ना खा.
या चहा पियाला.
हो.
हे बघा कशी आहे ती. हा इकडं काय घे, थंडी लागते,
खाऊची पुडी.
थंडी लागते.
थंडी लागते.
आरशी कधी फोडली?
कंटिन्यू पाऊस पडतोय 3 दिवस, जाम म्हणजे जाम. सकाळ संध्याकाळ रात्री पाऊसच पाऊस आहे.
3 दिवस काय, एक महिना,
3 काय, हा आता आठवडा होत आला जास्त,
एक महिना आहे.
अरे
भरपूर पाऊस पडतोय, जाम पाऊस. घरातून बाहेर नाही पडत एवढा पाऊस आहे. मुंबईला पण पाऊस आहे काय काय माहीत नाही, पडतोय मुंबईला पण पडतोय.
म्हाताऱ्याचं नक्षत्र लागतंय.
फोन केला होता आईला मी, पडतोय पाऊस भरपूर मुंबईला पण, गावाला पण आहे. कुठे जाल फिराल तिकडे सावकाश जा, पावसाचं नाव. केस पण कापायचं राहिलात. म्हातारे पैसे दिले तेव्हा आता केस कापायला.
ते कमावतोय.
म्हातारी आहे, केस कापाय पैसे देशील ना? कसं कापू?
असं स्टायलिश.
मुंबईला पाऊस पडतोय.
पाऊस आहे तर सगळीकडे पाऊस आहे. गावापासून मुंबईपर्यंत भरपूर पाऊसच पाऊस आहे. इकडं आईस माझी तांदूळ साफ करते आहे. इकडं बबलू बसला, इथे चहा आहे, म्हातारे मागा आहे.
आईला फोन केला होता काल.
होय, पाऊस भरपूर पडतोय.
कामावर गेलाय.
तर मंडळी, कारखान्यात गेलो होतो. कारखान्यात काम चालू आहे गणपतीचं. बघा, विचारत होतात ना माझ्या वरच्या घरात कोण राहतात जुन्या, ते बघ पियुताईची आई आहे आणि पियुताईचा बाबा. आई काय करतेस? हां, मखमली बेचते जरा कागद घे. बाबा पण आहे तिकडे. इथं बाय आहे तिथं बघ. हे बघा, वरच्या घरात पियुताईची आई असते. बघा, हे असते वरच्या घरात. आणि हे बघ, ही आता मखमली काढते. आणि बाबा इथं काय होतो बाबा ना, साफसफाई करतात बाबा.
सफाई चालू आहे.
हे बघा बाबा.
साफसफाई.
साफसफाई चालू आहे. <laughs> साफसफाई चालू आहे.
साफसफाई चालू आहे.
पाऊस आहे रिमझिम रिमझिम. इकडे भाजी लावली वा. ही कसली भाजी आहे इथं? इथं मग हे काय आहे?
इथं भाजी ना. दोडका, पडवल.
आणि तिकडं काय लावलं वरती? चिबडा, तवसा, काकड्या इकडं सगळे लावला नाही. आणि वरती सगळी वांग बिंग आहे, भाजी लावलेली
वांगी, ही वांगी आहे.
आहे ना, वांगी बिंगे सगळी लावून ठेवला नाही पावसाला.
वांगी आहे, मिरची आहे.
आता गणपतीत होईल सगळं तवशी.
आता गणपतीत होणार ते.
होते ना, गणपती होतील तवशी. असं सगळं काम चालू असतं गावाला, काही ना काहीतरी कामं चालूच असतात. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ थांबवतोय. गेलो होतो कारखान्यामध्ये गणपती बाप्पाच्या गणपती सांगायला आणि त्यांची पण गडबड आहे भरपूर. आणि काय जास्त एकत्र बोलत राहिलो नाही, कारण ते त्यांच्या कामात बिझी होते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आता कलर कामाला सुरुवात झाली. आपला पण गणपती आपण सांगितलेला आहे. आता लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होईल, तेव्हा समजेल आमचा गणपती कोणता आहे. आणि अजून पण आपल्याला फिरायचं आहे. पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळे कुठं बाहेर फिरायला गावत नाही. त्याच्यामुळे आपले घरचेच जास्त व्हिडिओ असतात, इथलेच आजूबाजूचे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि अजून कोणती ठिकाणं असतील, एक संगमेश्वरला सप्तेश्वर मंदिर असं मला इंस्टाग्रामवरती एका मित्राने कमेंट केली होती आणि मेसेज करून सांगितलं होता, दादा संगमेश्वरला हे सप्तेश्वर मंदिर आहे, तिकडे पण जाऊ. अजून कोणती ठिकाणं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आपण जाऊ, जास्त रिस्क न घेता, पाऊस नसेल तेव्हा जाऊन येऊ पटकन. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. वगैरे कोकणकर के साथ थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला, टाटा, बाय बाय.